किसरूळ तालुका पन्हाळा येथे गव्याच्या हल्ल्यात बळी गेलेल्या बंडा पांडू खोत या शेतकऱ्याच्या वारसांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, एका वारसाला शासकीय नोकरी द्यावी अशा मागणीचे निवेदन पन्हाळा तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं आज बाजारभोगाव परिमंडल वनाधिकारी राजेंद्र रसाळ यांना देण्यात आलं. बाजारभोगाव परिसरात गव्यांची संख्या झपाट्याने वाढू लागली आहे. गवे शेतातील पिकांचा फडशा पाडू लागले आहेत. पिकांच्या नुकसानीबरोबर शेतकऱ्यावरील हल्ल्यात मोठी वाढ झाली आहे. या परिसरातील 5 शेतकऱ्यांचे बळी गेले असून 100हून अधिक शेतकरी जखमी झाले आहेत. प्रभावी उपाययोजना करून त्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शासकीय तरतुदीनुसार मयत बंडा पांडू खोत यांच्या वारसांना 25 लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. त्यापैकी 5 लाख रुपये तात्काळ देऊन उर्वरित रक्कम 2 टप्प्यात देण्यात येणार आहे. गव्यासाठी प्रभावी उपाययोजनेसाठी वरिष्ठ कार्यालयाला कळवलं असल्याचं परिमंडळ वनाधिकारी राजेंद्र रसाळ यांनी सांगितलं. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष निवास पाटील, पावी पाटील, BR Patil, Raju Mahamulkar, Pravin Chopdar, Vijay Malvi, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अर्जुन पाटील, अरुण तळेकर, राहुल खोत, अमर गायकवाड, रसूल पन्हाळकर, संदीप मगदूम, महादेव महामुलकर यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य अनंत तेली व परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
मी निवास पाटील, पन्हाळा तालुका काँग्रेस अध्यक्ष. परवा किसरूळ येथे गव्याच्या हल्ल्यात कैलासवासी बंडा खोत यांचं, या शेतकऱ्यांचं दुःखद असं निधन झालं आणि त्यांचं जे दुःखद निधन झालं, त्यांच्या परिवारावर जे <clears throat> संकट कोसळले त्यांचं सांत्वन करण्यासाठी आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार या <clears throat> बाजारभोगाव परिमंडलमध्ये घडत असल्यामुळं त्यावर उपाययोजना म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी काहीतरी ठोस उपाययोजना वन विभागाकडून व्हावी म्हणून माननीय राजेंद्र रसाळ परिमंडल अधिकारी बाजारभोगाव यांना आमच्या पक्षातर्फे निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं आलो. शेतकऱ्यांच्यावर हे जे ओढवणारे प्रसंग आहेत यामुळे परिस्थिती अशी झाली आहे की शेतकऱ्यांनी राहायचं का वन्य प्राण्यांनी राहायचं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. सर्वसाधारण वरती चारा वगैरे नसल्यामुळं सर्वसाधारण ऑस्ट्रेलियन बाबळीची जी झाडं लावलेली आहेत, वृक्षारोपण केले, त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचा चारा राहिलेला नाही. वर पाण्याचे जे स्तोत्र होते ते स्तोत्र पूर्ण आटलेले आहेत आणि त्यामुळे हे जे वन्य प्राणी आहेत ते वन्य प्राणी खाली शिवारात यायला आहेत आणि ते शिवारात आल्यामुळं त्या प्राण्यांचा त्रास हा शेतकऱ्यांना होत आहे आणि म्हणून अशा प्रकारचे जे ह्या घटना घडतात याच्यावर ठोस उपाययोजना शासनानं काढावी. ती जे ऑस्ट्रेलियन बाबळीची जी झाडं आहेत ती सरसकट कट करून टाकावीत आणि तर त्यामुळं चारा उपलब्ध होईल. त्यानंतर पाण्याचे जे स्तोत्र आहेत ते स्तोत्र त्या ठिकाणी खुले करावेत. त्या ठिकाणी जी तळी वगैरे असतील ती तळी वगैरे बुजलेली आहे, ती बुजलेली तळी खोदकाम करून तिथं प्राण्यांना पाण्याचे स्तोत्र उपलब्ध करून द्यावेत, अशा प्रकारची आम्ही भूमिका मांडली. तर आज त्याचबरोबर आज हे जे बंडा खोत आहेत यांच्या कुटुंबाला वन विभागाकडून तात्काळ मदत मिळावी अशा प्रकारची भूमिका मांडली. त्यांनी तात्काळ 5 लाख रुपये देतो आणि त्यानंतर 10-10 लाखाचे 2 टप्पे लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करतो अशा प्रकारची आम्हाला ग्वाही मान्य रसाळ साहेब यांनी दिली आहे. पण तरीसुद्धा त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला वनसेवेत घ्यावं अशी आम्ही विनंती केली आहे. सर्वसाधारण वन विभागाकडे पण त्यांनी आता काही त्यांनी पण त्यांच्या अडचणी सांगितल्या, त्यात त्यांनी सांगितलं की वन विभागाकडे कर्मचारी कमी आहेत, ड्रोन कॅमेरे वगैरे नाहीत, तर सर्वसाधारण त्यांना पण संरक्षण द्यावं आणि नागरिकांची या संकटापासून मुक्तता करावी अशा प्रकारची विनंती आम्ही त्यांना केली आणि त्यांनी जास्तीत जास्त सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे. तरी वरिष्ठांनी पण त्यांना सहकार्य करावं अशी मी विनंती करतो.